स्मशानभूमी मध्ये जादू टोना आगोरी प्रकार उजेडात दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल स्मशानभूमी मध्ये जादू टोना करणी बालामतीच्या नावाखाली आगोरी प्रकार उजेडात आला असून या प्रकरणी एका महिलेसह दोघा जणांविरुद्ध जादू टोना प्रतिबंध कायद्याखाली मोहोळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे मनीषा बबन खांडेकर आणि ज्ञानेश्वर लोंडे दोघे राहणार टाकळी सिकंदर अशी या गुन्ह्यातील आरोपींची नावे आहेत या घटनेमुळे टाकळी सिकंदर सह आसपासच्या भीमा नदीकाठच्या परिसरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या संदर्भात याच परिसरात राहणाऱ्या सिंहा सिद्धेश्वर पर्वतराव वय चाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार काही दिवसांपूर्वी सीमा यांच्या मुलाने दारूच्या नशेत मनीषा खांडेकर हिला शिवीगाळ केली होती त्यातून त्यांच्यात भांडण झाले होते त्यावेळी मनीषा खांडेकर हिने सीमा यांच्या मुलाला शिवाशाप दिला होत्या योगा योगायोगाने पुढे थोड्याच दिवसात ही जादूटोणा करीत असल्याचा संशय आला त्याने तिला जाब विचारत तू जादूटोणा आणि कर्डी भानामती करतेस त्यामुळेच माझ्या मुलाचा जीव गेला असा आरोप करून वाद घातला होता त्यातून त्यांच्यात पुन्हा भांडण झाले होते याच पार्श्वभूमीवर मनीषा खांडेकर आणि तिचा साथीदार ज्ञानेश्वर लोंडे हे दोघे सीमा पर्वतराव यांच्यावर वैर असलेल्या अन्य ग्रामस्थांची छायाचित्रे गोळा करून गावातील स्मशानभूमीत नेली आणि त्या सर्व छायाचित्रांवर सर्व संबंधितांचा व्यवसाय बुडावा त्यांचे आर्थिक नुकसान व्हावे अशा आशयाचा मजकूर लिहून सर्व छायाचित्रे जाळली आणि राख एका टोपलीमध्ये भरून त्यात मांस लिंबू काळा दोरा आणि जादू ठोणा करण्याचे साहित्य ठेवून अनिष्ट जादूटोणा धरणी सारखे अगोरी कृत्य केले गावकऱ्यांनीच हा प्रकार उजेडात आणला या प्रकरणी मोह पोलीस ठाण्यात मनीषा खांडेकर व तिच्या साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अगोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियमाखाली फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे